मंडळी, देवेंद्र फडणवीसांची वक्तव्य शैली नेहमीच खास असते. शांत, थेट, कुठेही वाद न माजवता मिश्किलपणे केलेली भाष्य. पण या भाष्यांमधून ते अनेकदा राजकीय संकेत टाकतात आणि हाच त्यांचा अंदाज लोकांना सर्वाधिक भुरळ घालतो. नुकत्याच एका कार्यक्रमात त्यांनी असंच बोलताना काही महत्त्वाचे मुद्दे मांडले. वरकरणी साधं वाटणारी त्यांची वक्तव्य प्रत्यक्षात मोठे प्रश्न निर्माण करून गेलीत. महायुतीचं भविष्यातील समीकरण काय असणार, भाजपाचं नेतृत्व अजून किती ठाम राहणार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतः देवेंद्र फडणवीस यांचं राजकारण पुढे कोणत्या दिशेने जाणार, यातही महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे नेहमीच उत्सुकतेचा विषय. विशेषतः मुख्यमंत्रीपद हा मुद्दा तर सतत चर्चेत असतो. सत्ता कोणाकडे, निर्णय कोणाचा आणि पुढचं नेतृत्व कोणाचं, हे तीन प्रश्न कधीच शांत बसू देत नाहीत. आज पुन्हा एकदा चर्चेचा केंद्रबिंदू आहेत Ajit Pawar, Eknath Shinde आणि देवेंद्र फडणवीस यांचं समीकरण. कारण अलीकडेच फडणवीसांनी केलेल्या वक्तव्यामुळे सगळ्यांच्या नजरा मुख्यमंत्रीपदाच्या राजकारणाकडे वळल्यात. त्यांच्या शब्दांमधून मिळालेले हे संकेत महाराष्ट्राच्या राजकारणात नवा उत्सुकतेचा विषय ठरलेत. नेमकं मुख्यमंत्र्यांनी काय वक्तव्य केली आणि त्याचे राजकीय अर्थ काय आहेत, पाहुयात सविस्तर या विश्लेषणाच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, महाराष्ट्रात सध्या महायुतीचं सरकार आहे. तीन घटक, भाजप, Eknath Shinde गट आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष. वरकरणी हे तिघेही एकत्र सत्तेत आहेत, पण नेतृत्वाचा डाव नेहमीच भाजपकडे आहे. अलीकडेच फडणवीसांनी यावर भाष्य करताना महत्त्वाचा मुद्दा मांडला. त्यांनी सांगितलं की ही युती 2029 पर्यंत टिकणार आहे आणि पुढच्या निवडणुका तिन्ही पक्ष एकत्रित लढवणार आहेत. हे विधान जरी स्थैर्याचं वाटत असलं तरी यातून मोठा प्रश्न उभा राहतो, यापुढे मुख्यमंत्री पदाचं नेतृत्व नेमकं कोणाचं? आता Ajit Pawar यांची महत्वाकांक्षा सर्वश्रुत आहे. ते वर्षानुवर्ष मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न पाहत आहेत. उपमुख्यमंत्री म्हणून त्यांचा अनुभव मोठा आहे, पण मुख्य खुर्ची मात्र त्यांना कधी मिळाली नाही. दुसरीकडे Eknath Shinde आहेत, त्यांनी बंड करून मुख्यमंत्रीपद मिळवलं, पण आता भाजपासमोर त्यांची ताकद तितकीशी दिसत नाही. या दोघांच्याही आकांक्षा कायम आहेत, पण प्रत्यक्षातली सत्ता मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या हातात आहे. किंबहुना फडणवीसांनी दिलेल्या संकेतावरून स्पष्ट दिसतं की भाजपचं वर्चस्व अजून काही वर्ष तरी कायम राहणार आहे. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की आघाडीत प्रमुख पक्ष मजबूत असेल तरच सरकार टिकतं आणि महाराष्ट्रात प्रमुख पक्ष म्हणजे भाजप. म्हणजेच Ajit Pawar आणि शिंदे यांनी अपेक्षा ठेवायला हरकत नाही, पण अंतिम निर्णय हा भाजपाचाच असेल यावरून साफ दिसतं.
इथे एक गोष्ट महत्वाची आहे, म्हणजे फडणवीसांचा आत्मविश्वास. त्यांचा दिल्लीला जाण्याच्या किंवा भाजप अध्यक्ष होण्याच्या चर्चा सुरू होत्या, पण त्यांनी स्पष्ट केलं की ते पुढची 5 वर्ष महाराष्ट्रातच राहणार आहेत. म्हणजे मुख्यमंत्रीपद सोडून कुठे जाण्याचा त्यांचा विचार नाही. यामुळे एकीकडे शिंदे आणि पवार यांची वाट आणखी लांबली आहे, तर दुसरीकडे कार्यकर्त्यांना आश्वासन मिळालंय की नेतृत्व अजूनही फडणवीसांच्याच हातात आहे. याशिवाय फडणवीसांनी स्वतःचा राजकीय डावपेचही अधोरेखित केला. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांना एकत्र आणण्यात त्यांचा हात आहे असं त्यांनी सांगितलं. बाळासाहेब ठाकरेंनाही जे साध्य करता आलं नाही ते स्वतःने केल्याचं श्रेय त्यांनी उचललं. यावरून हे दिसतं की फडणवीस हे केवळ भाजपापुरते मर्यादित नाहीत, तर संपूर्ण राज्याच्या राजकारणात आपला प्रभाव टिकवून आहेत. दरम्यान त्यांनी विरोधकांवरही थेट प्रहार केला. विशेषतः राहुल गांधींवर टीका करताना ते म्हणाले की भारताचा तरुण वर्ग आज स्टार्टअप्स, IT आणि नवीन तंत्रज्ञानात गुंतलाय, त्यांना आंदोलनासाठी वेळ नाही. हे विधान फक्त विरोधकांवर टोला नाही, तर तरुण पिढीकडेही एक संदेश आहे की त्यांचं भवितव्य राजकीय आंदोलनात नव्हे तर नव्या संधींमध्ये. संपूर्ण चित्र पाहिलं तर आज महाराष्ट्राचं राजकारण 3 गोष्टींवर उभं आहे. भाजपाचं वर्चस्व, Ajit Pawar शिंदेंच्या आकांक्षा आणि देवेंद्र फडणवीसांची रणनीती. Ajit Pawar आणि शिंदे मुख्यमंत्री व्हायची स्वप्न पाहतायत, पण त्यांचा मार्ग कठीण आहे, कारण सध्याच्या परिस्थितीत मुख्यमंत्री पद फडणवीसांनी घट्ट पकडलंय. पुढे 2029 नंतर काय बदल होईल या निवडणुका ठरवतील, पण आत्तासाठी तरी या खुर्चीत बदल होण्याची चिन्ह नाहीत. नेतृत्व फडणवीसांकडेच का याचं उत्तम उदाहरण म्हणजे मराठा आंदोलन. बघा, मुख्यमंत्री झाल्यापासून फडणवीस अनेक वादग्रस्त विषयांच्या केंद्रस्थानी राहिले. राज्यभर पेटलेल्या मराठा आंदोलनाच्या वेळी तर त्यांच्यावर प्रचंड दबाव आला होता. मनोज जरांगे पाटलांनी थेट त्यांच्यावर हल्लाबोल केला, कडवट शब्द वापरले. राजकीय पातळीवर त्यांना कोपऱ्यात उभं करण्याचा प्रयत्न झाला, पण फडणवीसांनी या टीकेला भावनिक प्रतिसाद न देता शांतपणे परिस्थिती हाताळली. राजकीय संयम आणि मुसद्देगिरी वापरत त्यांनी समाजाच्या मागण्या ऐकून घेतल्या, उपाययोजना राबवल्या आणि अखेर आंदोलनाची तीव्रता कमी करण्यात यश मिळवलं. या प्रसंगानं एक गोष्ट स्पष्ट झाली की फडणवीसांना केवळ वक्तव्य करण्याची कला नाही, तर अवघड प्रसंगावर नियंत्रण ठेवण्याचं कसबही आहे. यामुळे महाराष्ट्राचं राजकारण आज 360 अंशात फिरलंय आणि याचे करता करविता केवळ फडणवीस आहेत. म्हणूनच केंद्रात भाव मिळणाऱ्या फडणवीसांनंतर पुढच्या 5 वर्षांनी महाराष्ट्रात मुख्यमंत्री कोण हा प्रश्न आजही तसाच आहे. Ajit Pawar आणि Eknath Shinde यांच्या महत्वाकांक्षा अजून जिवंत आहेत, पण प्रत्यक्ष सत्ता देवेंद्र फडणवीस यांच्या हातात घट्ट आहे. त्यांनी स्पष्ट केलं की ते पुढची 5 वर्ष महाराष्ट्रातच आहेत आणि युती 2029 पर्यंत टिकणार आहे. म्हणजेच आत्ता तरी बदलाची शक्यता नाही आणि पुढची गणितं आत्ताच मांडता येत नाहीत.
पण मोठा प्रश्न असा आहे की ज्या आशेवर ते महायुतीत सामील झाले त्यानुसार पुढच्या निवडणुकांनंतर खरंच Ajit Pawar किंवा Eknath Shinde यांना मुख्यमंत्री पदाची संधी मिळेल का, की महाराष्ट्राचं राजकारण कायम फडणवीस या नावाभोवतीच फिरत राहणार आहे? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.